आज आपण बनवूया लग्न समारंभात बनवले जाणारी वांग्या बटाट्याची भाजी. आपण आता वांगे बटाटे स्वच्छ धुवून घेऊ. आपण आता तेल टाकून घेऊ. शंभर ग्रॅम मोहरी घेतलेली आहे, छान अशी तडतडून देऊ. शंभर ग्रॅम जिरे घेतलेले आहे. अर्धा किलो सुकं खोबरं, खोबरं लालसर होस्तोवर परतून घेऊया. चार किलो चॉप केलेला कांदा, कांदा पण व्यवस्थित परतून घेऊ. कढीपत्ता घेतलेला आहे, तेजपत्ता आहे पन्नास ग्रॅम. आपण आता कांद्याचा हलका कलर लाल होस्तोवर परतून घेऊ कांदा. इथे मी एक जोडी घेतलेली चिरून बारीक कोथिंबीर, कांद्यासोबत कोथिंबीर पण आपण परतून घेऊ दोन मिनिटं. इथे मी तीनशे ग्रॅम अद्रक लसूण पेस्ट घेतलेली आहे. अद्रक लसूण पेस्ट व्यवस्थित परतून घेऊ. काश्मीरी लाल मिरची पावडर दोनशे ग्रॅम. इथे मी धना पावडर घेतलेली दोनशे ग्रॅम. परतून घेऊ व्यवस्थित आपण. इथे मी टमाटा प्युरी घेतलेली चार किलो. टमाटा प्युरी आपण व्यवस्थित मसाल्यांमध्ये परतून घेऊ. शंभर ग्रॅम कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. किचन किंग घेतलेला आहे शंभर ग्रॅम. सुपर गरम मसाला घेतलेला आहे. खडा मसाला पावडर घेतलेली आहे आमची घरगुती. हळद. सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून घेऊ आपण ग्रेव्हीमध्ये. आपली टमाट्याची ग्रेव्ही छान अशी परतून पण झालेली आहे. आपण आता यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊ, मसाले जळावे नाही म्हणून. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. चवीनुसार मीठ टाकून घेऊ.
इथे मी पंधरा किलो बटाटे घेतलेले आहे चिरून आणि स्वच्छ धुवून. आता बटाटे व्यवस्थित मसाल्यांमध्ये परतून घेऊ. तर बटाटे शिजण्याकरिता आपण इथं पाणी टाकून घेऊ. आपण आता झाकण ठेवून बटाटे दहा मिनिटं शिजवून घेऊ. दहा मिनिटं झालेले, आपण झाकण काढून घेऊ. आता आपले बटाटे जवळजवळ अर्धे शिजत आलेले. इथं मी आठ किलो वांगे घेतलेले चिरून आणि स्वच्छ धुवून. वांगे पण आपण आता व्यवस्थित मिसळून घेऊ बटाट्यामध्ये. वांगे प पटकन शिजतात, त्यामुळे आपण वांगे नंतर टाकलेले आहे. सुरुवातीला आपण बटाटे कच्चे पक्के शिजून घेतलेले आहे. इथे मी अर्धा किलो तिळकूट घेतलेला आहे. तीळ पहिले भाजून घेतले होते, नंतर त्याची बारीक पावडर केलेली आहे. तिळकूट व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊ भाजीमध्ये. शेंगदाणा कूट घेतलेला आहे अर्धा किलो, भाजून त्याची बारीक पावडर केलेली आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊ शेंगदाणा कूट पण आपण भाजीमध्ये. भाजी आपण अजून पाच ते सहा मिनिटं अशी शिजून घेऊ. बारीक चिरलेली कोथिंबीर. आता आपली लग्न समारंभात बनवली जाणारी वांग्या बटाट्याची भाजी बनवून तयार आहे.